अहो, ऐकलं का? या गावचे सरपंच कुठे भेटतील सांगताल का मला तेवढं?
अहो काय बाई, विहिरी पशी आला आणि विहिरीला विचारता पाणी पिऊ का?
म्हणजे
अहो सरपंचच आहे.
अहो, मी सरपंच आहे,
असं होय.
काय योग योग म्हणावं लागेल.
अहो त्याचं कसं आहे, या गावात मी नवीन आली आहे, तर मी काही दिवस इथं राहणार आहे, तर तेवढं खोलीचं काय नियोजन होते का, त्यासाठी तुम्हाला भेटायचं होतं मला.
खोली पाहिजे होय तुम्हाला? आपला वाडा मोकळाच आहे तिकडं, मी देतो की खोली.
मॅडम यांच्या आपल्या वाड्यात चला, तिकडे मळ्यात भरपूर जागा आहे, यांच्याकडून नादी लागत.
तू म्हणशील लगेच आलो. अरे आता बघ, मी गाडीवर बसलेलो का, तुला काय करायचे बाकीचं? तू जर फोन ठेवला तर मी येईन का असाच फोन सकट निघू असा का? कस काय गाडी चालू मी? ठेव फोन, हे लगेच झिरो मिनिटात आलो तुझ्यापाशी म्हणल्यावर काय आता लगेच आलो. हो, ठेव ठेव ठेव. मायला जावं लागेल आता.
अरे साहेब बघितलं का सरपंच काही काळ्या बेरे चालले, आपल्याला जावं लागेल, जावं लागेल. गाड्यान पाठवू चल.
बाई पर्याय लावलं रे तो, मला काय सांगायचं तुला.
मी काय वेड लावलं?
मग आता अनपाणी खायना मी तुला इथं आणून ठेवली तशी माझ्या जीवाची नुसती तगमग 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 चालू आहे. काय सांगावं आता तुला?
पण मी केलं तरी काय?
आता काय तू माझ्यावर जीव टाकला वळून आणि काय आता मी तुझ्यावर टाकला वळून, आता करते काय?
नुसतंच जीव टाकलं वावळून.
मग काय करू मी?
अहो मी अंगावरच्या साडीवर आले, मला आहे का साड्या तरी? मला साड्या घ्यायच्या
हो तुला दोन चार साड्या घेऊन देतो, मग काय अडचण आहे का?
आणि खायला पण लागेल का नाही घरात, थोडं राशनिंग पण भरून द्यायचं.
मग ते सगळं देतो ना तुला, काय गहू ज्वारी बाजरी काय लागेल ते किराणा सगळं भरून देतो. मग काय अडचण आहे का तुला?
नाही
मेकअपचं सामान देतो.
नाही चालतं,
मग तुला काय पाहिजे आता? इथं तर सगळं काय अडचणच नाही. इथं येते कोणी कुत्रं तरी?
नाही अडचण नाहीये.
फक्त आता मीच येणार इथं, दुसरं कोण येते का?
नाही.
मग काय नाही, आता काय साड्याच घ्यायच्या का आधी?
हा साड्या घेऊ,
मग किरकोळ आहे मग.
चला.
चल, जाऊ गाडीवर.
सरपंच कुठे गेले दिसना तिथं?
काय सांगतो त्या सरपंचाचं, ते माणूस घरीच नाही, चोवीस तास बाहेर आहे, कधीतरी खायला झोपायला घरी येतोय, नाही तर अजिबात नाही, घरीच नाही.
अहो मग तीच सांगाय आलोय तुम्हाला मी, सरपंच ना एका बाईच्या नादी लागलाय.
काय सांगतो तरी मला वाटलंच होतं काहीतरी यांचं काय चाललंय म्हणून. काय नेमकं काय आहे ती मलाच काय कळाना. बरं झालं तू सांगितलं ती, बघतेच आता त्या सरपंचाकडे, येऊ दे घरी.
हात जोडून तुम्हाला विनंती आहे माझी, मी ही काय सांगितलंय ना की सरपंचाला सांगू नका.
जर का त्यांना कळलं ना तर मला इतकं डांक्याने मारते ती की माझं का अंग नाही मार खायचं.
खरं आहे का?
मग खोटं आहे काही?
वाहन काढू काय तू?
अरे मग स्वतः डोळ्याने बघितलं म्हणे. वानव वानवताय का तुमच्या?
कोण कोण होत कोण होत तुझ्या बरोबर?
साबलं होतं माझ्या संग.
असं काही धंदे चालू केले काय आता?
मग बघाय नको का वा?
अरे एवढंच नाही त्या बायाला सांगितलंय जाऊन, सरपंचाच्या बायकोला पण.
ए थांब थांब थांब, कोणत्या त्यांच्या घरी बी सांगितलं का?
तमाशात.
मग आता जे बघितलं ते वाटोळ व्हायला लागलं पार माझ्या.
नाही बरं केलं, लय पुण्य कमीवलं तो आता.
अरे लाज घोड्या हा?
अरे बाबू, ए बाबू थांब, तसं ते त्यांनी जी बघितलं ती खरं आहे, ते काय खोटं नाही.
हा
आम्ही
खरं
ना ना मी खोटं बोलन का?
आमच्या डोळ्यांनी बघितलंय तर सरपंच त्या बाईला घेऊन घरी गेलाय माळ्यातल्या, आम्ही बघितले.
ते अरे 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 सरपंचाला बाया, पाटलाला बाया, माझं नसतं फुट.
आणि माझं कशाचं काय आहे तवा?
तुला तुझीच पहिली लावरण, तुला कशाला बाया लागते काय?
बघ तो ऐका.
अरे बाई, या बापाने तिकडं वाटोळं केलंय सगळं, तू काय बसला इथं मोबाईल बघत?
तुला आता कळालं काय? मी सांगत होतो तेव्हा नाही कळालं काय तुला? इतके दिवस मी सांगत होतो असं असं चालू आहे, तो तुला लय पुळका आलता त्यांचा, तो बाप लय चांगला, तो बाप लय चांगला. घे आता मग.
अरे पप्पानी सगळं वाटोळं केलं, तू तरी सुधार ना आता.